नमस्कार, मी सुवर्णा. आज आपण बघणार आहोत सिंहगड स्पेशल पिठलं आणि भाकरी. त्यासाठी मी आता खलबत्त्यामध्ये लसूण आणि मिरची याचा ठेचा करून घेणार आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता, पण पिठलं म्हटलं की थोडं झणकेबाजच छान वाटतं. आता आपण बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन मोठे चमचे बेसन पीठ घेतलं आहे आणि पाणी घालून त्याचं बॅटर तयार करून घेऊ. सैलसर असं बॅटर तयार करायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घालायचं, म्हणजे गाठी होणार नाही. आता फोडणी देण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालून घेतलं आहे एक पळी तेल. यात मी घालते आहे मोहरी. मोहरी छान तडतडायला लागली की त्यानंतर त्यात घालून घेते जिरे आणि हिंग. त्यावर आता कढीपत्त्याचे पाने टाकून घेतलेत आणि एक बारीक चिरून कांदा तोही मी त्यात परतवून घेते. कांदा छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मी घालून घेते लसूण आणि मिरचीचा ठेचा घालून घेते.
कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये लसूण आणि मिरचीचा
गॅस कमी करून हा मिरचीचा ठेचाही मी कांद्यामध्ये छान परतवून घेणार आहे.
आता यामध्ये मी घालून घेणार आहे अर्धा चमचा हळद, तीही मिक्स करून घेऊ. कमी करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मी घालते बेसनचं बॅटर. यामध्ये गाठी होऊ नये म्हणून मी आता ते सतत हलवत राहते. वरून पाणी घालून घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे पिठलं खूप घट्ट करायचं नाही आहे, सै सैलसर असं बनवायचं आहे. गॅस मात्र मी कमीच ठेवलेला आहे आणि मी हलवून छान ते मिक्स करून घेते. यामध्ये मी आता घालून घेते आहे चवीपुरतं मीठ, तेही छान मिक्स करून घेतले. पिठलं घट्ट वाटत असल्यास पाणी घालून आपण ते थोडं पातळ करून घेऊया. याला आता उकळी यायला लागली आहे. जसं शिजेल तसं ते घट्ट होतं, त्यामुळे मी पाणी घालून घेतलं होतं. आता झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं आपण शिजवून देऊ. तुम्ही बघू शकता साईडनी तेल वर आलेलं आहे, म्हणजे आपलं पिठलं छान शिजलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी आपल्याला हवी तशी आहे. यामध्ये आता मी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आहे. खाण्यासाठी आपलं पिठलं तयार झालेलं आहे.
आता यासोबत खाण्यासाठी आपण ज्वारीची भाकरी करून घेऊया. परातीमध्ये मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि तवाही गरम करायला ठेवलेला आहे. पीठ छान मळून घेतलं की भाकरीही मऊ होते आणि छान फुगतेही. थोडं थोडं करून पाणी घालून घेते. भाकरीचं पीठ हे खूप घट्ट किंवा खूप पातळही करायचं नाही आहे, मऊ असं त्याचा गोळा करायचा आहे. हाताने छान दाबून मी ते आता मऊ करून घेते. भाकरी करण्यासाठी परातीमध्ये मी आता पीठ घालून घेतलं आहे आणि आता हा भाकरी थापून घेते आहे. गॅस मोठाच ठेवलेला आहे. भाकरीला वरून पाणी लावून घेऊया. आता भाकरी उलटून घेतली आहे आणि दुसऱ्या बाजूने भाजल्यानंतर पुन्हा एकदा उलटून घेऊ. तुम्ही बघू शकता भाकरी छान फुगायला लागली आहे.
आता आपली भाकरी ही तयार झाली आहे. पिठलं भाकरीसोबत चिरलेला कांदा, शेंगदाण्याची चटणी आणि घरी बनवलेलं असं कैरीचं लोणचंही मी घेतलं आहे. आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे घट्टसर असं दही. खाण्यासाठी तयार आहे आपला आजचा special menu Sinhgad style special pithla आणि भाकरी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.